नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण, आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक, पगार आणि पेन्शन बाबत महत्त्वाचा मोठा निर्णय, आली नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी खुशखबर, पगार आणि पेन्शन संदर्भात महत्त्वाचा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. कर्मचारी आणि पेन्शनर्स साठी खुशखबर, बेसिक पगार आणि पेन्शन बाबत महत्त्वाचा निर्णय, बैठकीचे आयोजन. तर प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यास कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्र परिवारांना शेअर करून लाईक करा. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नवीन वेतन आयोग संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. नवीन वेतन आयोगाची महत्वाची बैठक होणार असून या बैठकीत वेतन आणि पेन्शन संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहे. कार्मिक व प्रशिक्षण विभागाने National Council of Joint Consultative Machinery कर्मचारी पक्षासोबत या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. NCJCM म्हणजे नॅशनल कौन्सिल ऑफ जॉईंट कन्सल्टन्सीने एक केंद्रीय कर्मचाऱ्यांची किमान मूळ वेतन हे 36,000 रुपये करण्याची विनंती केली आहे. या व्यतिरिक्त प्रस्तावात असे सूचित करण्यात आले आहे की फिटमेंट फॅक्टर हा 2.6 वरून 2.86 दरम्यान असावा. या शिफारसी मान्य झाल्यास सरकारी कर्मचाऱ्याचा पगार जवळपास 25 ते 30% वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आणि तरी याशिवाय वेतन श्रेणी विलिनीकरण, DA and DR DA and DR यांच्यासह अनेक बाबीवर चर्चा होऊ शकते. पेन्शनधारकांचा महागाई भत्ता, महागाई सवलत मूळ वेतनात समाविष्ट करावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना निव्वळ होमटेक वेतन वाढेल, म्हणजे हातात मिळणारे वेतन वाढेल आणि त्याचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे, अशी मागणी समितीने सरकारकडे केली आहे. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पर्यंत लागू करावा अशी मागणी केलेली आहे. विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे थकबाकी ही देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली. या प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यास सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा फार मोठा फायदा होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.